भाग 4. नव्या सकाळी कडे सायली माहेरी आली. दार उघडताच आईने तिला घट्ट मिठी मारली. काही विचारलं नाही, काही दोष दिला नाही, फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्या एका स्पर्शात सायलीला पहिल्यांदाच वाटलं, मी सुरक्षित आहे. रात्री झोप येत नव्हती. अचानक आवाज झाला तरीही दचकायची. उद्या काय, पुढे काय, हे प्रश्न मनात फिरत होते. पण आज ती एकटी नव्हती. एक दिवस सायली लवकर उठली. आई स्वयंपाक करत होती. बाबा वर्तमानपत्र वाचत होते. कुणीही तिला उठ, उशीर झाला असं म्हटलं नाही. जेव्हा तिला जाणवलं, सन्मान म्हणजे आवाज न वाढवता दिलेली साथ. आईने हळूच विचारलं, पुढे काय करायचं ठरवलंस? सायली काही क्षण गप्प राहिली आणि मग म्हणाली, मला स्वतःला पुन्हा शोधायचं आहे. तिने जुनी वही उघडली. कधी काळी लिहिलेल्या स्वप्नांकडे पाहिलं. ती अजून जिवंत होती. सायलीने छोटं काम सुरू केलं. घरूनच, स्वतःच्या क्षमतेवर. पहिला दिवस, पहिली कमाई. ती रक्कम छोटी होती, पण आत्मसन्मान मोठा होता. आईच्या डोळ्यात पाणी आलं. बाबा हसले. एक दिवस नचिकेतचा फोन आला. सायली, घरी परत ये. त्याच्या आवाजात पहिल्यांदाच भीती होती. सायली शांतपणे म्हणाली, मी पळून गेले नाही, मी स्वतःकडे आले. फोन बंद झाला. सायली बदलली नव्हती. ती आज अजूनही संवेदनशील होती, पण आत्ता ती स्वतःला कमी लेखत नव्हती. ती हसत होती, कारण ते तिचं हसू होतं. शेवट पार्ट 4. कधी कधी घर बदलणं महत्वाचं नसतं. महत्वाचं असतं फक्त स्वतःची किंमत ओळखणं. आणि ज्या दिवशी स्त्री स्वतःला स्वीकारते, त्या दिवशी तिचं आयुष्य खऱ्या अर्थाने सुरू होतं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत पुढच्या कथेमध्ये. कशी वाटली कथा?